नमस्कार मित्रांनो, शेतकरी बंधूंसाठी आनंदाची बातमी आहे. या सव्वीस जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि याबद्दल शासनाने जी आर सुद्धा काढलेला आहे. तर यामध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्याला किती नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचे शुद्धतीपत्रक. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे हा सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने प्रसिद्ध केलेला आहे. तर इथे तुम्ही खाली पाहू शकता, जसं की इथे जे काही सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत आपत्ती नैसर्गिक आपत्तीमुळे इथे जे काही शेती पिकांचे व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली रक्कम एकूण एकशे सहा कोटी चौसष्ट लक्ष चौऱ्याण्णव हजार ऐवजी यामध्ये शुद्धतीपत्रक काढून एकशे बारा कोटी एकोणचाळीस लक्ष एकवीस हजार एवढे सुधारित प्रपत्र जोडलेले आहे. तर मित्रांनो, जे काही सव्वीस जिल्ह्यांसाठी इथे नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे त्या जिल्ह्यांची इथे यादी सुद्धा दिलेली आहे व यामध्ये जसं की शेती पिकाचे शेती पिकाचे नुकसान झाले जर असेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला इथे नुकसान भरपाई मिळणार आहे. शेत जमिनीचे नुकसान झाले असेल तर त्या त्यासाठी सुद्धा इथे तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. व तसेच यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता नैसर्गिक आपत्तीमुळे घरे शस्त्रग्रह झाली असल्यास कपडे तसेच घरगुती भांडी वस्तूंकरिता सुद्धा इथे अर्थसहाय्य इथे नुकसान भरपाई मिळणार आहे. मृत जनावरांना मदत, कुक्कुटपालन शेडच्या नुकसानीसाठी मदत, दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीकरिता क्षेत्र घर पाण्यात बुडाले असल्यास, वाहून गेले असल्यास इथे नुकसान भरपाई अनुदान इथे मिळणार आहे. हस्तकला, हातमाग कारागीर, बारा बलुतेदार यांना सुद्धा इथे मदत मिळणार आहे. मत्स्य व्यवसायांच्या नुकसानीकरिता सुद्धा इथे अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता जे काही सव्वीस जिल्हे आहेत त्या त्यांची इथे लिस्ट सुद्धा दिलेली आहे व कोणत्या जिल्ह्यांसाठी इथे किती रक्कम इथे नुकसान भरपाई इथे मंजूर झालेली आहे ती रक्कम सुद्धा इथे दिलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशी ऐकून यासाठी मित्रांनो एक हजार आठशे तीस पॉईंट छत्तीस एवढी इथे जी काही नुकसान भरपाई आहे ती इथे मंजूर झालेली आहे. व खाली तुम्ही पाहू शकता ठाणे, मुंबई उपनगर या सर्वांचे म्हणजेच याच्या खाली मित्रांनो कोकण, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, खाली इथे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली व खाली इथे पाहू शकता जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, नाशिक इथे सर्व जे काही सव्वीस जिल्हे आहेत मित्रांनो या जिल्ह्यांची यादी इथे दिलेली आहे. खाली इथे पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव अशा प्रकारे मित्रांनो इथे सव्वीस जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. मित्रांनो हा जी आर डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे किंवा आपल्या चॅनलवर मी जी आर कसा डाउनलोड करायचा याविषयी सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ बघून तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर LIKE करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.